नांदेडची पवित्र गोदावरी, शांत लाटेवर हळूहळू सरकणारी ही जहाज जणू भक्तीच्या मार्गावर निघालेला एक प्रवास. आणि गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक इथून आहे. गोदावरी नदी नांदेडपासून पुढे आंध्र प्रदेश, तेलंगणाच्या दिशेने बंगालच्या उपसागरात मिळते. आणि ह्या नदीच्या काठीला बसलेलं आहे एक पवित्र स्थान, श्री काळेश्वर मंदिर. एक असं ठिकाण जिथे शब्द संपतात आणि श्रद्धा चालू होते. आणि दूरवर दिसतो तो मंदिराचा सुवर्ण कळस, ज्याच्यावर फडकणारा झेंडा श्रद्धेचे प्रतीक म्हणून उभे आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावर भक्तांची गर्दी. बाहेरच्या छोट्या दुकानात फूल, नारळ, अगरबत्ती, भक्तीचे प्रत्येक रंग सजलेले. आणि मंदिराचे परिसर भक्ताने भरलेले. मधोमध उभे ते दिव्य मंदिर. येथे वार्षिक महाशिवरात्री, श्रावण नवरात्र या सणामध्ये मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होते. काळेश्वर मंदिर केवळ धार्मिक नाही तर सांस्कृतिक आणि निसर्गप्रेमी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण स्थान आहे. काळेश्वर मंदिराचे नेमकं लिखित पुराव्यानुसार वय सांगणं कठीण आहे, पण ऐतिहासिक व स्थानिक लोकांतनुसार हे मंदिर सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वीचं असल्याचं मानले जाते. रांगेत उभं असलेले हे भक्त, कोणी वयानं मोठे, कोणी लहान, कोणी दुरून आलेले वारकरी, सर्वांच्या चेहऱ्यावर एकच शांत भावना, मनात शिव, पायात ताकद, चेहऱ्यावर समाधान आणि मनात दर्शनाची आस. दर्शन झाल्यावरती लागते गोड चव प्रसादाची. कोणीतरी प्रेमाने वाढतोय भात, वरण, कोणी पाणी. हे फक्त अन्न नाही, हे आहे प्रेम आणि परंपरेचे एक भाग. एकत्र बसून जेवताना जाणवते, मंदिर म्हणजे केवळ प्रार्थनेचे ठिकाण नाही, तर हे आहे माणुसकी जपण्याचे स्थान. काळेश्वर मंदिराच्या ठिकाणी भक्ती, निसर्ग आणि प्राणी तिघांचं एकत्र सौंदर्य अनुभवायला भेटते. आणि इथल्या सावलीमध्ये ही माकडंही रोजचं जीवन जगत असतात, भक्तांसोबत नदीच्या वाऱ्यांचा आनंद घेत. सायंकाळ होते आणि सूर्य मावळतो, मग सुरू होते गंगा आरती. काळेश्वर येथे दररोज साडेसहा वाजता गंगा आरती होत असते आणि सात वाजता महादेवांची आरती. दीपाचे रंग आणि शंखचा आवाज, हजारो भक्त एक साथ जय घोषणा करत गंगा आरती सुरू करतात.
गंगा आरती संपताच लगेच मंदिरात महादेवांची आरती सुरू होते. काळेश्वर मंदिराचं नाव काल, मृत्यू आणि ईश्वर ह्या शब्दाहून पडलं. म्हणजेच मृत्यू वर विजय मिळवणारे देव म्हणजे महादेव. आरती सुरू होताच भक्तांच्या आवाजातली ताकद आणि भक्तींचा योग इथले वातावरण भरून टाकतो. गोदावरीच्या काठावरचा निसर्ग आणि काळेश्वरांचे प्राचीन मंदिर, भक्तींची ऊर्जा. एकदा तरी काळेश्वर मंदिरात येऊन बघावी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट Siddhnat__ghule. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तोपर्यंत हर हर महादेव.